भेसळ करणाऱ्यांविरोधात अन्न आणि औषध प्रशासन मोठी कारवाई करणार आहे. भेसळ करणाऱ्यांविरोधात makoka अंतर्गत कारवाई करण्याबाबत सरकार विचाराधीन आहे. अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी स्पष्ट संकेत दिलेत. मिठाईसह खवा, पनीर, दूध अशा पदार्थात भेसळ करणाऱ्यांवर राज्य सरकार मोठी कारवाई करण्याच्या तयारीत आहे.
एक महिन्यापूर्वीच आपण सगळ्या उत्पादकांना, तशा उत्पादकांना म्हणताना पूर्ण कार्यालयांना तशा सूचना देऊन आणि त्या त्या कार्यालयांनी त्या उत्पादकांना नोटिसा दिल्यात. आणि हा जो काय भेसळीचा प्रकार आहे हा तसा गणपतीच्या अगोदरपासूनचा आम्ही सुरू केलेला विषय आहे आणि मोठ्या प्रमाणात स्वीटचा वापर केला जातो आणि मग ऐन वेळेलाच एवढा खवा कुठून निर्माण होतो, एवढं दुधाचं उत्पादन तर आपल्याकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात नाही, गरजेपेक्षा एवढं बाहेरून जे येतं ते भेसळच येतं किंवा इथेही बनलं जातं ते भेसळ बनलं जातं, त्या दृष्टीनं तशा सूचना दिलेल्या आहेत.